रोशनला लई मिरची आवडते, ते त्याची आजी आली आजी खात्या. लिंबाची मिरची बनवायची.
हम्म. काल आई आणि मावशी आलेले आहेत.
तुला
काल गेलो होतो फिरायला, आज ब्रेक घेतलाय आम्ही. आणि उद्या परत आळंदीला जायचे यांना दर्शन घ्यायला आहे ना आळंदीचं.
आज कुठं आज कुठं जायचं?
हां कुठं जायचंय? गजानन महाराजांना.
गजानन महाराज.
ते पण आळंदीतच आहे. शेगावला नाही तर काय काय वाटायचं शेगावला चाललोय काय आपण. तर आईने मिरच्या आणल्या होत्या काल, बऱ्याच मिरच्या निघल्या होत्या. ते मिरच्यांचं नाही का एक व्हिडिओ टाकला होता, आईने रोप घेतले होते विकत. तर चांगल्या आठवड्याला किती मिरच्या निघात्यात?
अगं शंभर झाड आणली होती पण लई मिरच्या निघाल्या त्याला.
शंभर झाडातली भरपूर झाडं गेली पण.
त्याच्यातली काय गेली पण लई मिरची.
हा मिरच्या पण लय भारी आहेत, एकदम मस्त तिखट आहे ना, एकदम हिरव्यागार काळ्या काळ्या मस्त आहे.
ते काय
आणि आता लिंबाची मिरची करायची.
तर मावशी पण आलेली आहे, गेल्या आठवड्यात पण आले होत्या बरं का, तेव्हा आम्ही काळूबाईला गेलो होतो. आणि आता आल्यात तर आई म्हणते आता लिंबाची मिरची करते. कवळ्या कवळ्या मिरच्या काढल्यात आईने निवडून आणि दिवसभर शेंगा फोडीत होत्या. बरेच शेंगदाणे फोडले. हे तर तुकडे झालेले आहेत आणि चांगले शेंगदाणे ठेवलेत भरून. किती किलो शेंगदाणे फोडले?
मग पायलीभर झालं असेल ना, पाच किलो.
हां पाच किलो शेंगदाणे फोडले असतील.
कुठून काढलं?
हां तर आता काय नाही, शेंगदाण्याचे लाडू करते मस्तपैकी, त्यांना शेंगदाण्याचे लाडू चारते, आहे की नाही?
आणि द्यायचं हाकून उद्या खायला गेलं.
हाकून कशाला, थांबा तुम्ही. हां
आणि लिंबाची मिरची करायची. लिंब आणायला गेला रोशन, मग मिरची केली का त्याच्यात जरासा लोणच्याचा खार टाकायचा, मग लय भारी लागत
हम्म हम्म.
दोनशेचा खा.
लोणच्याचा.
ती सारखीच म्हणते लोणच्याच्या फोडी टाकायच्या. आला वाटतं रोशन. तर दूधवाला दूध घेऊन आलेला आहे.
चांगली बाहेर
लिंब आणली की नाही मिरचीसाठी? मिरची बनवायचे. तर रोशन लिंब पण घेऊन आलाय.
काय ग मम्मी, रस्त्याने दिसतं बावल्याच बावल्या बावल्याच.
कीर्तन बघायला जायचे का कुठं?
कीर्तन बघायला जातो कारला कीर्तन बाई म्हणती बाई पुरी बाई जेवण असं
हम्म.
जेवण येऊ.
ही आई ना मावशीची अशीच मजा करीत राहते, काय करावं. मावशी तिची मोठी बहीण आहे तरी पण. आळूची पानं आणली, मिरच्या आणल्या.
शेंगदाणा त्या काय तिथं काय फोडून ठेवल्या.
आज चांगली असेल ते.
चला काप मग तुम्ही, होय मिरच्या कापा.
हा आम्ही मिरच्या कापितो तोवर बघते लिंब का करू लोणच्याची मिरची.
हम्म. तर हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आणि आम्ही आलो होतो आळंदीला. तर आळंदीला पहिल्यांदा माऊलींचं दर्शन घेतलं. माऊलींच्या दर्शनाला पण खूप गर्दी होती. मग तिथंच नंबर वगैरेला उभं राहिलो. भरपूर लाईन होती, एक दीड तास लागला होता आम्हाला नंबरसाठी. तर झालं दर्शन वगैरे झालं माऊलींचं, खूप छान दर्शन झालं तिथं. आणि मग आता इथं आलो आहे गजानन महाराजांच्या मंदिरात. हे मंदिर आहे ना देव फाट्यापासून आहे ना पाच मिनिटच लागतात यायला पायी पायी देव फाट्याला उतरल्यानंतर. तर खूप छान मंदिर आहे इथं. संध्याकाळची आरती पण होते, तर आरती पण भेटली होती आम्हाला.
पहिलं तेल ओतायचं.
हम्म. काय नाही त्यात, तू सगळं निवडलेलं आहे. हम्म.
आता मोहरी टाकायची बरं का.
हम्म.
ही टाकली मोहरी.
हम्म.
तडतड नाही ना झाली अजून.
झाली ती बारकाली मोरी, बारकाली मोरी तशीच होती ती.
आता हळद टाकते बरं का.
हां,
उल्हासनं कुठे उल्हासनं कुठे बरं आता इथे फुटायला लागली मोहरी आहे.
अजून टाकायची ना मोरी.
बस.
हम्म. मोरी लय तडतडली, टाक.
आता हळद टाकली बरं का.
हम्म.
ही टाकली आता हळद.
हम्म.
आता ह्या मिरच्या
मिरच्या परतून घ्यायच्या का?
मिरची परतून घ्यायची चांगली.
हम्म. रोशनला लय आवडते बरं का ही मिरची. इथं आहे ना दोन लिंब कापून घेतलेली आहेत.
आता दोन लिंब टाकले त्याच्यात. आणि आता हे काय म्हणतात याला, मीठ टाकले, नमक म्हणताय तुम्ही, आम्ही मीठ म्हणतोय गावरान भाषा.
आणि मीठ मीठ. <laughs> हम्म.
मग असं हलू हलू घ्यायचं, असं हलू हलू घेतलं का जराशी मुर त्याच्यात चांगली होऊन द्यायची, वाफ होऊन द्यायची.
हम्म.
आणि मग थोडं झाकण ठेवायचं.
गॅस कमी केलेला आहे.
गॅस केलाय कमी मगाच. खरं मोठं मीठ लागत आहे मिरचीला. घ्यायची होऊन जा
हम्म.
ठेवू का झाकण
आता ठेवा की आता तुम्ही तुमच्या याच्यानुसार करा.
आता झाकून ठेवलंय.
हम्म.
आता थोडीशी होऊन द्यायची, परत खालवर करायची, परत झाकण ठेवायचं.
हम्म.
मग थोडंसं पाणी ओतायचं आणि मग लय भारी मिरची लागते. अशी मिरची किती खावं वाटत. पण
आज आळंदीला गेली होती, दर्शन करून आले.
आज आळंदीला गेलो होतो, दर्शन करून आलोय. परत गजानन महाराजांच्या मंदिरात गेलो होतो.
गजानन मावशी बसलेली तिथं, मावशी इथं सोप्यावर बसलेली आहे. आणि उद्या जायची म्हणतात, राहा म्हणते पण काही राहत नाही.
नाही आता उद्या आम्ही ढळणार आहे.
त्यांना लय घरची आज आठवण यायला लागली. हा
मग आता कवर राहायचं, पाहुणचार होतोय दोन दिवसात.
नशीब इथं पाहुणा नाही तरी म्हणते पाहुणचार दोन दिवसात.
थोडी वाफळली का मग बरणीत भरून ठेवली का बरणी. आता थोडंसं पाणी होते ते.
अर्धा ग्लास पाणी.
हां,
मस्त अशी हिरवीगार दिसते.
आता हिरवी आहे सवान, आता हिरवी आहे, पण उकाडी ना पिवळा वाण पडन तिला.
हम्म.
काय चाललंय?
हिरवी मिरची लिंबाची.
तुला आवडते ना रोशन?
हा.
हे का ही अशी लिंब टाकल्यात. आता एवढी मिरची तुम्ही आठ दिवसातच खाता, इतकी भारी मिरची होईल.
तर आता ह्या दोघी गावाला जाणार आहे आज आणि जेवण वगैरे झालेलं आहे, पण यांचा बड्डे कधी साजरा नाही होत ना, त्यामुळं मग रोशन, सोना आणि मी विचार केला की आज आहे ना आपण यांचा बड्डे साजरा करू एकत्र. आणि म्हणून हा आहे ना रोशननी जाऊन पटकन जाऊन केक घेऊन आला. आता त्या निघणारच होत्या, जेवण वगैरे झालं होतं, मस्त मासवड्या केल्या होत्या. आणि चला म्हणलं यांना काहीतरी वेगळं काहीतरी करू यांच्यासाठी, म्हणून मग केक घेऊन आले होते. तर ह्या केक कापायला पण एवढ्या लाजत होत्या ना, आम्ही किती वेळ त्यांना रिक्वेस्ट करीत होतो कापा कापा, नव्हत्याच कापत, पण नंतर जबरदस्ती करून कापायला लागल्या मग.